तर आपण कुठं होतो? तुम तुमच्यामुळं थोडंसं थांबलं होता.
हां.
तर ह्याची गती सुपरफास्ट आहे, विचार प्रक्रिया मनोधर्म. ह्याच्यापेक्षा कमी गती ही चित्ताची आहे. पाहिजे नकोचा संघर्ष हा खूप चालला आहे आतमध्ये, पण क्लिअर दिसत नाही, पण त्याच्या परिणाम मात्र दिसतात की मला जे पाहिजे ते न मिळाल्यामुळं नाही ते ते कारण नंतर कळतं, पण काहीतरी काहीतरी हरवलं आहे माझं, काहीतरी मिळालं नाही मला, याचं माझ्यावर टेन्शन असतं. कशामुळं ते नाही माहीत, पण टेन्शन आहे किंवा एकटेपणा आहे किंवा कशातरी चिंता आहे किंवा ओढ आहे, है ना. तर समजा ओढ आहे घरी जाण्याची, मग गेले म्हणजे ते काहीतरी ओढतं आहे, त्यांना कदाचित लक्षात नाही, पण लवकर झालं पाहिजे, हां जे काय असेल, हां मग ते चित्त आहे, ते आतून जे ओढतं आहे ते चित्त आहे.
आकर्षित होतो.
त्याचा त्रास जो होतो तो त्रास उठवतो, म्हणजे ह्या कायेला गतिशील करतो.
हं. हं.
तर ह्या विचार प्रक्रियेपेक्षा चित्ताची गती कमी आहे. सगळ्यात सुपरफास्ट गती याची आहे मनोधम्मांची, त्याच्यापेक्षा कमी गती ही चित्ताची आहे, त्याच्यापेक्षा कमी गती ही जाणीवांची आहे, सुखदुःखाच्या, आणि त्याच्यापेक्षा कमी गती ही आपल्या शरीराची आहे.
विचार. चित्ताचे. हं. कायाचे.
शरीराच्या हालचाली या जाणवतात अशा, बसलोय, उठणार, चालणार, किंवा आतमध्ये श्वास आहे किंवा जे काही आहे ते हालचाली.
हं. हं. हं.
मधला जो स्पीड आहे तो बाहेरून समजत नाही. काय आलं तो मधून जाणवतो, पण बाहेरून तुम्हाला दिसणार नाही.
हो हां, तर ती गती समजण्यासारखी आहे, आटोक्यातली आहे. म्हणजे कायापेक्षा जास्त गती ही जाणीवांची आहे, जाणीवांपेक्षा म्हणजे वेदनांची आहे, वेदनांपेक्षा जास्त गती चित्ताची आहे, चित्तापेक्षा जास्त गती ही मनोधम्मांची आहे.
चित्त चित्ताचे.
पण सर्वात कमी गती जी आहे ही श्वासाची आहे,
हं.
जो संथपणे चाललेला आहे किंवा फास्टही होऊ शकतो, पण आपल्याला तो सहज दिसतो, जाणवतो.
लक्ष दिल्यावर
या सुपरफास्ट गतीपर्यंत पोहोचण्यासाठी श्वासाच्या गतीशी एकरूप होण्याचा आपल्याला सराव करावा लागतो.
सराव करावा लागेल.
म्हणजे आता मी माझ्या भाषेत बोलतो.
हं.
सायकलचं उदाहरण जे आहे, सायकलवर जर तुम्हाला बसायचं असेल तर तुम्ही फार अशी कोणीतरी सायकल समजा डबल सीट बसायचे, किंवा आपण ट्रेनचं उदाहरण घेऊ शकतो.
हं.
ट्रेन निघते आणि आपल्याला त्या ट्रेनमध्ये बसायचं आहे, तर सुपरफास्ट ट्रेनमध्ये तुम्ही बसू शकत नाही.
नाही.
स्पीड मॅक्सिमम
त्याची गती इतकी कमी पाहिजे की तुम्हाला त्याच्याबरोबर पळता आलं पाहिजे,
आपल्या स्पीडवर.
पळतात.
बरोबर.
म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये चढू शकता.
आता ह्या सुपरफास्ट गतीमध्ये आपल्याला तिथपर्यंत जर पोहोचायचं असेल सतीनं, जागृतीनं, तर आपल्याला सगळ्यात कमी गती कशाची आहे तर ती श्वासाची आहे.
हम्म. श्वासाची ती मॅच करते.
नॅचरल गती जी आहे ती श्वासाची आहे.
हम्म.
म्हणजे अशा पद्धतीनं त्याच्याकडे पाहता आलं आणि तुम्हाला जर त्याचा उपयोग होत असेल तर ते स्वीकारा, नाही तर तुमच्या पद्धतीनं करा ते. पण मी अशा पद्धतीनं लक्षात आलं माझ्या, ही श्वास का आधी सांगितला, कारण एकदम कायातल्या हालचाली जाणवणार नाहीत, एकदम चित्त जाणवणार नाही, वेदना जाणवणार नाही, एकदम चित्त जाणवणार नाही, विचार प्रक्रिया तर फारच लांबची गोष्ट आहे जाणवणं.
दूर आहे.
म्हणून मग त्यांनी सांगितलं आत उतरायचं असेल तर आधी हा जो श्वास आहे, जो शरीर घेतं शरीर सोडतं, त्याचा उपयोग करून ह्या देहामध्ये कायेमध्ये उतरा. म्हणजे हे एक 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 करून आपल्याला त्याचा अनुभव साधनेनं येईल, प्रॅक्टिस करून येईल, एकाएकी येणार नाही. आणि मग हे सगळं जाणवणार. याला धम्म म्हटलेलं आहे. कारण हे मनोधम्म विचारालाच कळतं हे श्वास आहे, विचारालाच कळतं ही काय आहे, मनोधम्मालाच कळतं हे चित्त आहे, या वेदना आहेत, हे हे आहे, हे हे. म्हणून त्याला धम्म म्हटलं. शेवटी धम्मामध्ये उतरण्यासाठी Buddha चा आधार घ्यावा लागतो, म्हणजे बोधीचा म्हणजे जागृतीचा आधार घ्यावा लागतो. धम्म दिसतात ते Buddha ला म्हणजे जागृतीला. आपल्यामध्ये जर ती जागृती काय म्हणतात पर्याप्त म्हणजे आवश्यक तेवढी जर डेव्हलप झाली, विकास पावली, त्याचा फोकस जर असा थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये असेल, चौफेर असेल, जीवन समज समजत जाणार हळूहळू,
सब कुछ उजला हो गया.
सब कुछ उजला हो गया. आणि तो प्रकाश एकदा पडला का त्याचं लक्षण असं आहे ते जिथं जिथं ते प्रकाश जाईल तिथलं तिथलं टेन्शन आपोआप कमी होतं आणि म्हणून दुःखमुक्तीची अवस्था मिळते, निब्बाणाची अवस्था मिळते.
सब
पण ह्या ह्या गतीनं गेलो आपण तर ते मिळेल. आणि हे फार म्हणजे नैसर्गिक गती पकडूनच ते पुढे जाता येतं. एक एकदम असं मी जा लगेच विचारात शिरला नाही, नाही होत, नाही होत.
स्वाभाविकता नाही होत, ते शक्य नाही आहे.
तुम्हाला त्या क्रमानं हा रस्ता नगरहून इथपर्यंत येतो, ते मला ते ते मध्ये राहुरीला राहुरीला यावंच लागेल, कोपरगावला यावं लागेल, येवलेला यावं लागेल, मग मी इथे.
जंप नाही घेता येणार. मग मनमाडला
कोणत्याही मार्गाने येतो तसाच
हां, तुम्ही विमानाने जरी आले तरी तुम्ही त्या मार्गाने
तर त्याच्यावरूनच आहे.
तसा हा मार्ग आहे satipatthana.
चला सव्वा नऊ वाजले.
तर.
जेवणा.